काम केलं, उपोषण केलं एका माणसाने आणि क्रेडिट घेतलं फडणवीस साहेबांनी. फडणवीसांनी याचं क्रेडिट घेतलंय. अजित पवारांचं तसं बोलणं,
आपको डेरिंग हुआ है क्या?
अजित पवारांची ती शैली ती योग्य होती का? एखाद्या अधिकाऱ्याला तशा प्रकारे झापणं योग्य आहे का?
कामात जर त्यांना काही ढिलाई वाटली, नियम पाळले गेले नाही, तर दादा लगेच थेट शब्दामध्ये आणि कटू शब्दामध्ये बोलतात.
पण राजकारणाकडे आजचा तरुण वळत नाही. राजकारणाकडे तरुण आजचा का वळत नाहीये?
कारण त्यांना वाटतं की राजकारण म्हणजे सत्ता, पैशाचा खेळ, फक्त खोटं खोटं भाषण आणि मत मागायची एक पद्धत झालेली आहे.
आपण आज एका तरुण कार्यकर्त्यासोबत संवाद साधणार आहोत. नाशिकचे राष्ट्रवादी Congress चे कार्यकर्ते गणेश पगार, त्यांचं नाव गेल्या काही काळात स्थानिक राजकारणामध्ये झपाट्यानं पुढं आलेलं आहे. माणिकराव कोकाटे विधानभवनामध्ये बसून जंगली रम्मी खेळत होते, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
की एखाद्या नेत्याचा न्याय फक्त एका क्षणाचा जो व्हिडिओ असतो त्याच्यावरती ठरवू नये.
एका मुख्यमंत्री पदावरती बसलेल्या माणसानं गावाच्या रस्त्यामध्ये तिथं कुणी आलंय आणि काय हस्तक्षेप करतंय त्याच्यामध्ये ते डोकावणं तिथपर्यंत योग्य आहे का? मंडळी, आजकालच्या राजकारणाकडे पाहण्याचं तरुणाईचं दुर्लक्ष होतंय. कारण तरुणांना असं वाटतं की राजकारण म्हणजे फक्त सत्ता आणि पैसा मिळवण्याचं एक साधन आहे. पण खरंच राजकारण म्हणजे फक्त सत्ताकारण आहे का? की राजकारणाकडून आपण समाजकारण देखील करू शकतो? जनतेच्या प्रश्नावरती आवाज उठवणं, बदल घडवून आणणं हे देखील राजकारणाची ताकदच आहे. या पॉडकास्टमध्ये आपण फक्त नाशिकपुरतं बोलणार नाही आहोत, तर आपण पाहणार आहोत की राज्य पातळीवरती, देश पातळीवरती सध्याचं राजकारण कसं चाललंय. Ajit pawar, माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ यांचं राजकारण आणि त्यांची शैली याचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणावरती कसा पडतोय. त्यासोबतच नाशिक शहरासमोर उभे असलेले प्रश्न जसं की वाहतूक, पाणीपुरवठा, रोजगार, उद्योगवाढ आणि तरुणांना मिळणाऱ्या अपुऱ्या संधी याबद्दल देखील आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासोबतच आपण चर्चा करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या कुंभमेळ्यावरती आणि त्या कुंभमेळ्यामुळे नाशिकवरती आणि सोबतच महाराष्ट्रावरती काय काय संध्या चालून येणार आहेत या देखील आपण आज पाहणार आहोत. सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Bol Marathi या यूट्यूब पॉडकास्टवरती.
नमस्कार.
तुम्ही एक युवा नेते आहात. मला सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न तुम्हाला हा विचारायचा सर की आज महाराष्ट्रातला तरुण राजकारणाकडे काही संधी म्हणून पाहत नाही. आज एखादा पालकही म्हणतात की मुलाला काहीतरी जॉब करायचा, व्यवसाय करायचा किंवा दुसरं काही करायचं, पण राजकारणाकडे आजचा तरुण वळत नाही. तर तुम्हाला काय वाटतं याच्या मागचं कारण काय आहे? राजकारणाकडे तरुण आजचा का वळत नाहीये?
आज तरुण राजकारणाकडे का वळत नाही? कारण त्यांना वाटतं की राजकारण म्हणजे सत्ता, पैशाचा खेळ आणि फक्त खोटं खोटं भाषण आणि मत मागायची एक पद्धत झालेली आहे. आपल्याच घरात बघा ना, एखादा मुलगा जर शिक्षणात चांगला असेल तर पालक काय म्हणतात की हा डॉक्टर होईल, इंजिनियर होईल. प पण क्वचितच कुणी म्हणत असेल की माझा मुलगा नेता होईल, समाजासाठी लढेल. नाही, कारण समाजातल्या डोळ्यात राजकारणाचं चित्र अतिशय गलिच्छ असं उभं राहिलेलं आहे. पण मला असं वाटतं की हीच खरी वेळ आहे तरुणांनी राजकारणाकडे वळण्याची. छत्रपती शिवाजी महाराज देखील सोळाव्या वर्षी स्वराज्याचं स्वप्न घेऊन आले आणि सोबत त्यांनी तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, या सर्वांना घेऊनच त्यांनी राष्ट्रकारण केलं. मी राजकारण नाही म्हणत, पण राष्ट्रकारण त्यांनी केलं. आज आपण जर राजकारण दूर ठेवलं तर निर्णय घेणारे कोणीतरी वेगळे असतील आणि त्याचा फटका आपल्यालाच बसेल. तरुणांनी राजकारणात यावं, कारण इथूनच शेतकऱ्यांसाठी योजना बनतात, विद्यार्थ्यांसाठी धोरण ठरतात, देशाच्या भविष्यासाठी दिशाही आखली जाते. मी स्वतः राष्ट्रवादी युवक Congress चा पदाधिकारी आहे आणि एक कार्यकर्ता देखील आहे. आणि मला असं जाणवतं की तरुणांचा आवाज जर या प्रक्रियेमध्ये आला नाही तर आपण केवळ प्रेक्षक बनून राहू. पण जर आपण तरुणांनी एकत्र पाऊल टाकलं तर आपण हा बदल म्हणजे राजकारणातला बदल हा नक्कीच घडू शकतो आणि लोकांची मतं चेंज होऊ शकतात.
बरोबर. आता अजून एक बघा, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप गाजला, बरोबर? मागच्या काही महिन्यांमध्ये त्याच्यावरती राजकारण म्हणा, समाजकारण म्हणा, पण ते झालं, महाराष्ट्रामध्ये झालं आणि सगळ्यांनी पाहिलं, बरोबर? पण आता मला इथे एक वेगळा प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही राजकारणाशी निगडीत आहात म्हणून तुम्हाला विचारतो. जरांगे पाटलांनी उपोषण केलं, बरोबर? उपोषणाला बसले, नंतर फडणवीस साहेबांनी त्यांना आरक्षण दिलं. आता तुम्ही जर पाहिलं कालच्या परवाच्या न्यूजपेपरमध्ये, वृत्तपत्रात, टी व्हीच्या ॲडमध्ये किंवा इवन रस्त्यावरती जाताना तुम्ही पोस्टरही पाहाल तर प्रत्येक पाचशे मीटरवरती फडणवीस साहेबांचं पोस्टर दिसतंय, बरोबर? तर मला हे विचारायचं आहे की काम केलं, उपोषण केलं एका माणसाने आणि क्रेडिट घेतलं फडणवीस साहेबांनी, तर तुम्हाला याच्यावरती काय वाटतं की फडणवीसांनी याचं क्रेडिट घेतलंय?
हा मुद्दा सर अतिशय संवेदनशील आहे. सर्वप्रथम मी मनापासून सांगतो की जरांगे पाटील सारखे लढवय्ये नेते नसते तर हा प्रश्न एवढ्या तीव्रतेने समोर आला नसता. आणि मी स्वतः मराठा समाजाचा आहे सर. मी मराठा समाजाच्या घरात जन्म घेतलेला आहे. मला मराठ्यांचे प्रश्न काय असतात, आर्थिक परिस्थिती क काय आहे सध्या मराठा समाजाची आणि त्यांना आरक्षणाची का गरज आहे हे पण मला चांगलं जाणीव आहे सर. आणि त्यामुळेच महाराष्ट्रभर या विषयाची जाणीव निर्माण झाली आणि त्यांचं योगदान कधीही नाकारता येणार नाही. कोणाचं? जरांगे पाटलांचं. त्यांचं योगदान कधीही नाकारता येणार नाही. पण त्याचबरोबर शासनात निर्णय घेण्याची जी जबाबदारी असते ती उपोषणाने प्रश्न उचलला जातो, पण तो निर्णयाच्या टेबलावर नेऊन कायदेशीर चौकटीत बसून प्रत्यक्षात आणण्याचं काम हे शासनकर्त्यालाच करावं लागतं. आणि इथेच मला वाटतं की फडणवीस साहेबांनी म्हणजे फडणवीस साहेबांची जी भूमिका आहे ती इथं खूप खूप महत्त्वाची ठरते. आणि खरं सांगायचं झालं ना सर, तर हे यश कोणाचं वैयक्तिक नाही आहे.
हे यश आहे मराठा समाजाच्या एकीचं आणि त्यांच्या संघर्षाचं आणि महाराष्ट्राच्या लोकशाहीतलं जे परंपरा आहे त्याचं आहे.
बरं, म्हणजे तुम्ही असं म्हणतायत की फडणवीस साहेबांनी क्रेडिट घेणं योग्य आहे. बरं, ठीक आहे. मला सांगा, आता काल परवा तुमच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते Ajit pawar त्यांचा अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला. एक एक गाव होतं कुर्डवाडी, तिथल्या एक पोलीस अधिकारी होत्या, त्यांना त्यांनी जाब जाब झापलं फोनवरती, व्हिडिओ कॉल करायला सांगितला त्यांनी. म्हणजे त्यांची जी बोलण्याची शैली होती ती मला असं वाटतं कुठं ना कुठं योग्य नव्हती. तर तुम्हाला त्याच्यावरती काय वाटतं? अजित पवारांचं तसं बोलणं, अजित पवारांची ती शैली ती योग्य होती का? एखाद्या अधिकाऱ्याला तशा प्रकारे झापणं योग्य आहे का?
कसं आहे ना की अजितदादा हे खरं तर मनाने खूप सरळ आणि स्पष्ट बोलणारे व्यक्तिमत्व आहे. लोकांशी गोड बोलणं आणि छान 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 करणं हा दादांचा स्वभाव अजिबात नाही आहे. कामात जर त्यांना काही ढिलाई वाटली, नियम पाळले गेले नाही, तर दादा लगेच थेट शब्दामध्ये आणि कटू शब्दामध्ये बोलतात. ते बोलणं लोकांना कठोर वाटू शकतं, पण त्यामागे त्यांची भावना हीच असते की प्रशासनाने जबाबदारीने वागावं आणि सामान्य माणसाला न्याय मिळावा आणि सामान्य माणसांचे प्रश्न लवकरात लवकर सुटावी. हे फक्त दादांच्या बोलण्यामागचा हेतू असतो. आज महाराष्ट्रातील प्रत्येक अधिकाऱ्यांना माहिती आहे की अजितदादा यांचा जर फोन आला आणि ते काम वेळेत पूर्ण झालंच पाहिजे, कारण ते कोणत्याही प्रकारचा विलंब सहन करत नाही.
बरोबर,
म्हणूनच त्यांचं बोलणं कडक असलं तरी ते लोकहितासाठी, शिस्तीसाठी असतं. या सरळपणा या सरळपणामुळेच अजितदादा लोकांच्या विश्वासाला सार्थ ठरतात.
तुम्ही म्हणताय ते पटलं मला, ठीक आहे. पण मला एक सांगा, अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, बरोबर? तो प्रश्न होता एका गावाच्या रस्त्याचा, बरोबर? एका मुख्यमंत्री पदावरती बसलेल्या माणसानं गावाच्या रस्त्यामध्ये तिथं कुणी आलंय आणि काय हस्तक्षेप करतंय त्याच्यामध्ये ते डोकावणं तिथपर्यंत योग्य आहे का? मुख्यमंत्र्यापुढे भरपूर सारे प्रश्न आहेत ना हो. पूर्ण राज्याचा कारभार त्यांना पाहायचा आहे उपमुख्यमंत्र्यांना, पण ते ते तेवढ्या छोट्या लेवलवरती जाऊन त्यांनी काम पाहणं हे बरोबर आहे का? ते योग्य वाटतं का तुम्हाला?
सर, अजितदादांची प्रतिमा मलिन करण्याचं काम काही लोक करतायत आणि त्या काही लोकांना असं वाटतं की तो अतिशय छोट्या गावाचा प्रश्न होता. पण सर, मी तुम्हाला सांगतो की अजितदादांसाठी छोटा आणि मोठा असा अजिबात भेदभाव करणारा अजितदादा हे नेते नाहीत. अजितदादा हे नेहमी म्हणजे छोट्याशा गावाचा जरी प्रश्न असला आणि एखादा मोठा प्रकल्प असला राज्याचा तर त्याला समान न्याय देतात. जेव्हा त्यांना लोकांचा त्रास समजतो तेव्हा ते स्वतः लक्ष घालतात आणि ह्याच कारणामुळे लोकांना असं वाटतं की आपला कोणीतरी माणूस तो मोठ्या पदावरती बसलेला आहे, मोठ्या खुर्चीवरती बसलेला आहे आणि त्याचमुळे हा जो काही फोनचा प्रसंग घडला तो त्याच कारणामुळे घडलेला आहे. आणि ह्या कामामध्ये विलंब म्हणजे अजितदादांना कधीही कुठल्याही कामामध्ये विलंब झालेला सहन होत नाही. आणि जेव्हा दादांना कळालं की हा सामान्य रस्ता शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी आणि रुग्णांना ने आण करण्यासाठी किंवा पोहोचवण्यासाठी लागतो, तेव्हा दादांनी त्वरित लक्ष घातलं. आणि मला असं वाटतं की लोकहिताचं हे उत्तम उदाहरण आहे. मोठ्या खुर्चीवरती बसून छोट्या गावाचा प्रश्न हाती घेणं लोकशाहीतल्या जबाबदारीचं अतिशय उत्तम उदाहरण हे मी समजतो आणि हे लोकांनाही समजतो.
बरं, तुम्ही आता नाशिकमध्ये राष्ट्रवादीचं काम करताय, पण मला किंवा सर्वसामान्यांना नाशिक राष्ट्रवादी म्हटलं तर फक्त एकच चेहरा आठवतो, एकच चेहरा दिसतो, तो म्हणजे छगन भुजबळ साहेब. म्हणजे नाशिकमध्ये छगन भुजबळांच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादीच नाही असं वाटतं. तर मला हे सांगा की असं का झालंय, छगन भुजबळांच्या पलीकडे राष्ट्रवादी नाही आहे का नाशिकमध्ये?
कसं आहे सर, नाशिक म्हटलं की छगन भुजबळ साहेब हे नाव अगदी नैसर्गिकपणे पुढे येतं, पण त्यांना केवळ ओबीसींचं नेता म्हणणं हा अन्याय ठरेल, कारण की त्यांनी फक्त आपल्या समाजासाठी नाही तर नाशिकमधल्या प्रत्येक नागरिकासाठी काम केलेलं आहे. आणि कुंभमेळ्याचं मागचा जो कुंभमेळा गेलेला होता त्याच्यामध्ये जागतिक दर्जाचं आयोजन नाशिकला आंतरराष्ट्रीय पातळीवरती नाव घेऊन गेले होते. म्हणजे अशा प्रकारचं नियोजन हे भुजबळ साहेबांनी केलं होतं. आणि पंचवटी ते नाशिक रोड असेल किंवा रस्त्यांची कामं असतील, आता तुम्ही जो फ्लायओव्हर बघतायत नाशिकमध्ये द्वारकेच्या इथला तो फ् तो फ्लायओव्हर असेल किंवा शैक्षणिक संस्था उभारल्यात आणि त्या शैक्षणिक संस्था उभारून त्यांनी गरीब लोकांना म्हणजे गरीब जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे त्यांनी उद्योगांना प्रोत्साहन दिलं, त्यानंतर रोजगार निर्मिती केली. या सगळ्या कामांमुळे नाशिकचा चेहरा मोहरा बदलला आणि भुजबळ साहेबांचं नेतृत्व जात पात धर्म समाज या पलीकडचं आहे असं मला वाटतं. त्यांनी शहरासाठी केलेलं काम हे सर्वसमावेशक आहे आणि त्यामुळे नाशिककर त्यांना फक्त आमच्या समाजाचा नेता आहे म्हणून असं ओळखत नाही, त्यांना आपला नेता म्हणूनच बघ.
बरोबर, बरोबर. नाशिकमध्ये अजून एक राष्ट्रवादीचे नेते खूप चर्चेत होते मागच्या काही महिन्यापासून, माणिकराव कोकाटे, माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, बरोबर. म्हणजे त्यांचा तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला जेव्हा ते विधानसभेमध्ये बसून, विधानभवनामध्ये बसून जंगली रम्मी खेळत होते, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हो साहेब, मला माहिती आहे की माणिकराव कोकाटे यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप चर्चेत आला, पण माझा असं ठाम विश्वास आहे की एखाद्या नेत्याचा न्याय फक्त एका क्षणाचा जो व्हिडिओ असतो त्याच्यावरती ठरवू नये.
बरोबर.
कारण की माणिकराव कोकाटे यांचं आज जे नाव आहे हे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी जोडलेलं आहे. त्यांनी कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांसाठी मोठमोठी कामं केली आहेत. कांदा उत्पादक शेतकरी असतील किंवा द्राक्ष बागायतदार असतील किंवा द्राक्ष उत्पादक जे शेतकरी असतील त्यांना परदेशी बाजारपेठ त्यांनी मिळवून दिली. त्याच्यानंतर सिंचन प्रकल्पासाठी त्यांनी खूप मोठी मोठी पावलं उचलली आणि त्यांनी लढा देखील दिला आहे सिंचन प्रकल्पासाठी. शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नावरती त्यांचा आवाज नेहमीच बुलंद राहिलेला आहे. काल पण होता, आज पण आहे आणि उद्या पण राहील शेतकऱ्यांसाठी आवाज बुलंद. आणि आज नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढी द्राक्ष उत्पादकांची प्रगती दिसते, शेतकऱ्यांच्या जीवनमानात जेवढा फरक पडला, त्यामागे कोकाटे साहेबांचा प्रयत्नाचा खूप मोठा वाटा आहे असं माझा वाटतं. आणि छोट्या घटनेवर न थांबता आपण त्यांच्या योगदानाची आठवण ठेवली पाहिजे. शेतकऱ्यांसाठी आयुष्यभर लढलेला नेता ह्याच नजरेतून कोकाटे साहेबांकडे बघितलं गेलं पाहिजे, एवढंच मला वाटतं.
बरोबर. तर नाशिकवरती आपण बोलतोय, तर मला सांगा की नाशिकमध्ये आज कोणते मूलभूत प्रश्न तिथल्या नागरिकांचे आहेत, कशावरती काम करायला पाहिजे, आज नाशिकच्या लोकांसमोरचे मोठे प्रश्न कुठले आहेत?
सर, नाशिक जिल्हा हा महाराष्ट्राचा आत्मा आहे, पण आज नाशिकसमोर काही गंभीर प्रश्न आहेत, जसं की शेती, शेतकऱ्यांचे प्रश्न. शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणजे काय की त्या शेतीमालाला भाव भेटत नाही, योग्य भाव. कांदा उत्पादक शेतकरी असतील तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे भाव मिळत नाही. त्याच्यानंतर निर्यात बंदी होऊन जाते मध्येच. त्याच्यानंतर पाण्याचा तुटवडा होतो, वाहतूक आणि पायाभूत सुविधा, त्यानंतर रोजगार, आरोग्य व्यवस्था आणि शहर नियोजन, महानगरपालिकेच्या मर्यादित झपाट्याने वाढणारी लोकसंख्या आणि अनियोजित बांधकाम यामुळे भविष्यात पायाभूत समस्या गंभीर होऊ शकतात. माझ्या मते या सगळ्या प्रश्नांवर उपाय शोधणं म्हणजेच नाशिकच्या भविष्यासाठी दिशा ठरणारं आणि शेतकऱ्यांना योग्य भाव, पाणी नियोजन आणि रोजगार निर्मिती या सगळ्या जर गोष्टी व्यवस्थित असल्या तर मला वाटतं की खऱ्या अर्थाने नाशिकचा विकास होईल आणि नाशिककरांच्या ह्याच अपेक्षा आहेत. सर, काल परवाच मी एका न्यूजपेपरमध्ये वाचलं आणि ऐकलं देखील आहे, न्यूजमध्ये पण होतं, एका स्थानिक न्यूज मध्ये पण होतं की दोनशे नऊ खड्डे हे नाशिक शहरामध्ये आहेत आणि त्यापैकी सगळ्यात जास्त खड्डे हे सिडको भागात आहेत. आणि त्या सिडको भागामध्ये मी रहिवासी, म्हणजे मी स्वतः त्या सिडको भागातला रहिवासी आहे. आणि अजून एक प्रमुख मुद्दा आहे तो म्हणजे वाहतूक कोंडी. आता वाहतूक कोंडी बऱ्याच ठिकाणी होते, गोविंदनगरच्या भागामध्ये असेल, इंदिरानगरच्या भागामध्ये असेल आणि बऱ्याच वेळा सिग्नल जे आहेत, म्हणजे नाशिकमध्ये मी तुम्हाला एक आकडा सांगतो की साठ ते पासष्ट सिग्नल असतील आणि त्या साठ ते पासष्ट सिग्नलमधले पंधरा सिग्नल फक्त, म्हणजे पं पंधरा सिग्नल जे आहेत ते बंद आहेत. आणि जर सिग्नल बंद असले तर वाहतूक कोंडी होणार की नाही हे तुम्ही मला आता सांगा.
बरोबर. वाहतूक कोंडी हा प्रश्न तर आहेच आहे, पण मला वाटतं वाहतूक कोंडीसोबत अजून एक खूप मोठा प्रश्न नाशिकचा आहे, तो म्हणजे नाशिकच्या नद्या नाल्यांचा प्रश्न. म्हणजे अशा खूप साऱ्या नद्या किंवा नाले नाशिकमध्ये आहेत की ज्यामध्ये दूषित पाणी, सांडपाणी किंवा आपल्या जे काही कारखाने बिरखाने असतात त्याचंही पाणी त्या नद्यांमध्ये जात आहे. तर नद्यांचा प्रश्न, नाल्यांचा प्रश्न किती मोठा आहे?
सर, नाल्याचा प्रश्न जे तुम्ही म्हणतायत ना, की मला एक गोष्ट माहिती आहे की मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये सर्व लोकांनी त्याला नालाच म्हटलेलं आहे. म्हणजे त्या जे एम आय डी सीचं पाणी जातं किंवा जेही काही लोकांच्या घरातलं पाणी जे हां जेही लोकांच्या घरातले जे सांडपाणी आहे ते त्या नाल्यामध्ये जातं आणि याच्यामध्ये नागरिक पण त्याच्यामध्ये सामील आहेत.
दूषित पाणी, सांडपाणी.
काही नागरिक आहेत, म्हणजे सगळेच लोक नाहीत आणि जाणून बुजून कोणीही करत नाहीत. त्यांना जर व्यवस्था तशी राहिली तर लोक त्या व्यवस्थेचा भाग पण होतात. सिस्टीम जर चांगली लावली गेली तर त्या सिस्टीमचा लोक भाग होतात आणि सिस्टीम जर सुधारली तर हे हा जो स्वच्छतेचा
हम्म, त्याच्यावरती उपाय काय?
तो मार्गी कसा निघू शकतो? तर तो जो नाला आहे, जे काही नाले आहेत ते तुम्ही बंदिस्त केले म्हणजे लोकांना त्या ठिकाणी घाण टाकण्याची व्यवस्थाच ठेवली नाही तर लोक तिथं घाण टाकणार नाहीत. आज काय होतं की तो नाला पूर्ण ओपन आहे. नाला ओपन असल्यामुळं काय होतं, कोणी येतं तिथं कचरा टाकतं, घाण टाकतं. तुम्ही दिवसा तुम्ही लक्ष ठेवशाल, पण रात्रीचं काय? रात्री लोक काय होतं की जे धंदेवाईक लोक असतात, जे चायनीजच्या गाड्यावाले असतात, जे भाजीपाला मा मार्केटमध्ये लोक असतात, हॉटेलवाले, छोटे मोठे धंदे करणारे लोक असतात, ते लोक काय करतात की काही लोक, म्हणजे सगळेच लोक नाही पण काही लोक त्याच्यामध्ये नदी नाल्यामध्ये ते टाक आणि त्याच्यामुळं नाला दूषित होतो, प्रदूषित होतो आणि त्यामुळे काय होतं की डासांचं उत्पत्ती वाढते आणि डासांची उत्पत्ती वाढली की ते डायरेक्टली आरोग्यासाठी हानिकारक आहे.
बरोबर.
म्हणजे लोकांचं आरोग्य त्याच्यामुळे धोक्यात येतं नागरिकांचं. आणि माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की नगरपालिकेने त्या ठिकाणी बंदिस्त नाला केला पाहिजे. मी अनेक वेळा महानगरपालिकेमध्ये निवेदन दिलेलं आहे की हा नाला तुम्ही बंदिस्त करा किंवा एकतर तुम्ही स्वच्छता कर्मचारी वाढवा, स्वच्छता करून घ्या, पण ते स्वच्छता काही होत नाही आणि त्यामुळे हा प्रश्न वर्षानुवर्ष तसंच प्रलंबित राहतो.
नाशिकमधल्या तरुणांचा मला असं वाटतं अजून एक मोठा इश्यू आहे, प्रॉब्लेम म्हणजे महाराष्ट्रभरच आहे, बेरोजगारी. नोकऱ्या खूप कमी आहेत आणि जरी भेटली त्यातही पगार कमी आहेत. तर नाशिकमधल्या तरुणांबद्दल, नाशिकमधल्या बेरोजगारीबद्दल काय सांगाल?
नाशिकमधल्या तरुणांचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे बेरोजगारी. आता तो लोक म्हणतात की नोकऱ्या आहेत, नोकऱ्या आहेत, परंतु नोकऱ्या ह्या चांगल्या पगाराच्या नाही आहेत. म्हणजे त्यांना दहा ते पंधरा वीस पंधरा वीस पंधरा जास्तीत जास्त पंधरा हजार पंधरा हजार आणि वीस हजार याच्यामध्येच मुलांना नोकऱ्या भेटतात. आणि आज तुम्हालाही माहिती आहे की पंधरा वीस हजारामध्ये घर चालत नाही, कारण की लोकांच्या गरजा वाढलेल्या आहेत.
आणि इथे एक इंजिनियर पण तयार होतो ना, तर त्यांना पंधरा वीस हजारावरतीच समाधान मानावं लागतं. आणि ज्यावेळेस मुलांना चांगल्या नोकऱ्या लागत नाहीत, म्हणजे चांगल्या नोकऱ्या म्हणजे नोकऱ्या लागत आहेत पण चांगल्या पगाराच्या नसतात, आणि मग चांगल्या पगाराच्या नोकऱ्या लागल्या नाहीत, मग तरुण काय होतात, जे इंजिनियर लोकं असतात, जे इंजिनियर मुलं आहेत ते व्यसनाच्या आहारी जातात निराशेपोटी, आणि व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं.
बरोबर.
ह्या प्रमुख ज्या ह्या प्रमुख गोष्टी घडतात म्हणजे नाशिकमध्ये तरी मी आत्तापर्यंत बघत आलेलो आहे. आणि माझ्या मते बेरोजगारीवर उपाय म्हणजे फक्त नोकऱ्या करणं हा नाही आहे, तर दर्जेदार आणि सन्मानजनक नोकऱ्या मुलांना मिळणं हा आहे. आणि आता मी हे बघतो की म्हणजे मला लहानपणापासून बोटावर मोजण्या इतक्या ज्या कंपन्या आहेत ना, त्याच फक्त आत्ता नाशिकमध्ये चालू आहेत. मोठ्या कंपन्या आलेल्या नाहीत. जसं पुण्याचा, मुंबईचा विकास झाला तसा नाशिकच्या एम I D सीचा विकास झाला नाही. याला कारण एकच आहे की ह्या शहराला, ह्या नाशिक जिल्ह्याला जे स्थानिक नेतृत्व पाहिजे होतं राजकारणातलं, ते मिळालं नाही आणि त्यामुळेच नाशिकचा विकास कुठेतरी हा खुंटला.
बरोबर. तर मग आता आता येणाऱ्या काळामध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा देखील आहे, सिंहस्थ कुंभमेळा. तर नाशिकसाठी सिंहस्थ कुंभमेळा किती महत्त्वाचा आहे? आणि अजून एक मला समजून घ्यायचं होतं की नाशिक शहराचा विकास कुंभमेळ्याच्या माध्यमातून कशा प्रकारे आपण साध्य करू शकतो?
कसं आहे सर, सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिकच्या अध्यात्माचा खूप मोठा भाग आहे आणि जगासमोर हा जो महोत्सव आहे हा लाखो भाविकांपर्यंत पोहोचतो आणि जगाला हा नोन विषय आहे सिंहस्थ कुंभमेळा. आणि ही केवळ धार्मिक पर्व नाही आहे, तर हा नाशिकचा आणि विक शहराच्या विकासाचा, नाशिकच्या शहराच्या विकासाचा हा खूप मोठा महोत्सव आहे साहेब.
हो.
नवीन रस्ते बनतात, पूल बनतात, वाहतूक व्यवस्था अतिशय चांगली होते, डिजिटल सुरक्षा वाढतात, C C T V, smart smart कॅमेरे म्हणजे स्मार्ट ट्रॅफिक आपण ज्याला म्हणतो ते होतं. त्याच्यानंतर पर्यावरणाचं संवर्धन आणि गोदावरीची स्वच्छता. मला वाटतं की ना सिंहस्थ कुंभमेळा आला ना तर गोदावरी हा खूप मोठा पार्ट असतो त्याच्यामध्ये आणि गोदावरीची स्वच्छता स्वच्छतेसाठी खूप मोठी पावलं उचलली जातात त्याच्यातनं. आणि माझं स्वप्न आहे साहेब की सिंहस्थ संपल्यानंतर लोकांनी म्हणावं की नाशिक आधी चांगलं होतं पण सिंहस्थानंतर खूपच सुंदर झालं. अशा प्रकारच्या उपाययोजना ह्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये होतील आणि प्रत्येक सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये नाशिकचा विकास हा होतच असतो, रस्त्यांचा विकास होतो, सगळ्याच गोष्टींचा विकास होतो.
बरोबर. नाशिकमध्ये तुम्ही अजून एक उपक्रम राबवला राबवला होता, ध्वजस्तंभ जे उभारले तुम्ही नाशिकमध्ये, तर मला थोडंसं समजून घ्यायचं होतं की तुमच्या मनामध्ये याची संकल्पना, याची प्रेरणा कुठून आली की नाशिकच्या शाळांमध्ये जिथं स्तंभ नाही आहेत, ध्वजस्तंभ नाही आहेत, तिथे ध्वजस्तंभ उभारण्याची संकल्पना, प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
असं नाही आहे सर की प्रत्येक शाळेमध्ये ध्वजस्तंभ नाही आहे. काही अशा शाळा आहेत की ज्याच्यामध्ये ना पैशांच्या अभावी ध्वजस्तंभच उभारला गेलेला नाही आहे. आता काही आदिवासी शाळा आहेत ज्यांच्यामध्ये म्हणजे निधीच्या अभावाने निधीच्या अभावामुळे ध्वजस्तंभ उभारला गेलेला नाही आहे. आणि काही अंगणवाड्यामध्ये, बऱ्याचशा अंगणवाड्यांमध्ये ध्वजस्तंभ नाही आहे. त्याचं कारण मला एवढं माहिती नाही, परंतु माझ्यासाठी हा केवळ ध्वजस्तंभाचा विषय नाही आहे, तो आपल्या स्वाभिमानाचा विषय आहे. आणि शाळांमध्ये, अंगणवाड्यांमध्ये ध्वजस्तंभ नाही म्हणजे तिथं पंधरा ऑगस्ट, सव्वीस सव्वीस जानेवारी जो विषय आहे म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे, तो साजरा केला जात नाही. आणि मोदीजींचा नारा आहे की हर घर तिरंगा, नाही का? देशप्रेम जर ह्या पोरांमध्ये जागृत नाही झालं तर आपला देश नाही टिकू शकत. आणि म्हणून मी ठरवलं की पैशांच्या अभावी तिरंगा थांबणार नाही आणि जिथे शाळा किंवा अंगणवाडी आहे पण ध्वजस्तंभच नाही आहे तिथे मी स्वखर्चाने किंवा लोकसहकार्याने ध्वजस्तंभ उभारतो. कारण ध्वजस्तंभ केवळ हा केवळ कापडाचा तुकडा नाही, तर तो जे स्वातंत्र्य सैनिक होऊन गेलेले आहेत त्यांच्या बलिदानाचा आणि शौर्याचा आणि अभिमानाचा तो श्वास आहे. आणि म्हणून मी तो उपक्रम हाती घेतलेला आहे.
हो,
आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि प्रत्येक किल्ल्यावर भगवा झेंडा फडकवला, तसंच आज माझं स्वप्न आहे की प्रत्येक शाळामध्ये, प्रत्येक अंगणवाडीमध्ये तिरंगा हा झेंडा फडकलाच पाहिजे. जिथं तिरंगा फडकेल तिथे स्वराज्याची आठवण होईल आणि तिथे स्वाभिमान वाढेल आणि तिथूनच खऱ्या अर्थाने नवीन राष्ट्रनिर्मितीचा उगम होईल.
बरोबर.
या उपक्रमामुळे मला वाटतं की दोन गोष्टींची प्रेरणा आहे. एक म्हणजे अजितदादा पवार यांचा कामाचा वेग आणि दुसरी म्हणजे आपले माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांच्या नेतृत्वामुळेच शिक्षण क्षेत्राला एक वेगळं बळ मिळालेलं आहे साहेब महाराष्ट्राला, मला असं वाटतं आहे खऱ्या अर्थाने. आणि मी त्याच मी त्याच पायवाटेवरती हा ध्वजस्तंभ उपक्रम राबवतोय, जेणेकरून त्यांच्या मतदारसंघातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक मुलांच्या मनात देशभक्तीची ज्योत प्रज्वलित होईल.
तुम्ही अजून एक तुमच्याबद्दल मी ज्यावेळेस रिसर्च करत होतो त्यावेळेस मला एक अभ्यासात आलं की तुम्ही सप्तशृंगी देवीला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना खूप मानता. म्हणजे मला असं वाटतं की पूर्ण महाराष्ट्राचेच ते प्रेरणास्रोत आहेत, पण तुम्ही आवर्जून सप्तशृंगीच्या देवीला जाता, छत्रपती शिवाजी महाराजांना मानता, तर त्यांच्याकडून तुम्हाला काय, कशाला कशाचं बळ मिळतं तुम्हाला?
कसं आहे सर, हा फक्त शब्दांचा खेळ नाही. सप्तशृंगी जगदंबा म्हणजे शक्ती, ममता, करुणा आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे धैर्य, शौर्य, स्वराज्याची प्रेरणा. या दोन शक्तींनी महाराष्ट्र घडवलं आहे सर, बरोबर. आणि मी जर आज म्हणतो की आदिवासी वस्ती शाळांपासून लेकरांना राष्ट्रध्वजाखाली उभं राहायचं, तर हा विचार माझ्या मनात उगम पावतो. तो जगदंबेचा आशीर्वाद आहे आणि महाराजांच्या शिकवणीतून हे हे सगळं काम मी त्यांच्याच प्रेरणेने करतो आहे आणि म्हणून मला त्या ठिकाणाहून खूप मोठं बळ मिळतं, शक्ती मिळते आणि काम करण्याचं अपार बळ मिळतं मला. ज्यावेळेस मी पौर्णिमेला सप्तशृंगी मातेकडे जातो त्यावेळेस मी त्यांना फक्त एवढंच सांगतो की ह्या जगाचं कल्याण कर आणि ह्या जगामध्ये जीही कोणी व्यक्ती आहे ती कुठलीही कुठल्याही समाजाची असो, कशीही असो, गरजवंत असो, त्या प्रत्येकाची गरज भाग भागली पाहिजे. हेच मी माझं मागणं आणि हे नेहमी मी ह्या गोष्टी सांगत असतो सप्तशृंगी मातेला.
मला सगळ्या गोष्टीवरून एक कळालं की तुमचा गोष्टीचा अभ्यास चांगला आहे आणि खरंच म्हणजे तुमच्यासारखं नेतृत्व नाशिक शहराला नाही, महाराष्ट्राला, भारताला लाभलं तर नक्कीच युवा काहीतरी करून जातील, बरोबर? नक्कीच मला असं वाटतं तुम्ही जो टाईम दिला आहे आज, अ, Bol Marathi ला जो टाईम दिला आहे, तर यामुळे महाराष्ट्राला देखील नाशिकचे जे प्रश्न आहेत ते समोर आलेत आणि त्यासोबतच काय काय गोष्टी करायला पाहिजेत नाशिकच्या प्रगतीसाठी ते देखील आज महाराष्ट्रात समोर आलेलं आहे. सो धन्यवाद तुम्ही दिलेल्या टाईमबद्दल.